येणारी जी निवडणूक आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या निवडणुका भूमी अधिकार पार्टी मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढणार आहेत. जास्तीत जास्त, जसं आता मुंबईचा विषय घेतला तर मुंबईमध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी उमेदवार या उतरवणार आहेत. आमचे एक 100 उमेदवार तरी या ठिकाणी आम्ही उभं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. तसा प्रयत्नही त्या ठिकाणी चालू आहे.
कुठले मुद्दे घेऊन प्रचारामध्ये जाणार?
मुद्दे असा असेल की भूमिपुत्राचा जो या ठिकाणी जे त्याला प्राधान्य जे नाकारलं जात आहे शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये, निवाऱ्यांमध्ये, भूमिपुत्राला या ठिकाणी जे नाकारलं जात आहे, त्याला भूमिहीन केलं जात आहे. म्हणून भूमिपुत्राला प्राधान्य देणं, प्रत्येक गोष्टीमध्ये प्राधान्य देणं हा आमचा त्या ठिकाणी विषय असणार आहे. निवाराचा मुंबई जर पाहिलं, मुंबईच्या राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये मुंबईमधल्या भूमिपुत्राचा जो निवारा जो या पुनर्वसन योजनेच्या माध्यमातून जो काढून घेतला जातोय, तो निवारा त्याला सर्वप्रथम संरक्षित करणे ही आमची प्राथमिक जबाबदारी असणार आहे. कारण आपण बघाल तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भूमिपुत्रच बेघर आहे, भूमिपुत्र स्वतः बेघर आहे, तर त्याचा निवारा निश्चित करणं ही या पक्षाची पहिली प्राथमिकता असेल. त्यानंतर ह्या भूमिपुत्रांचं जे नोकरी आणि या भूमिपुत्रांचं जे शिक्षण आहे, या तीन मुद्द्याला घेऊन आम्ही या ठिकाणी ही निवडणुकीला सामोरं जातोय.
भारतीय जनता पार्टी म्हणते मुंबईचा महापौर हिंदू असेल आणि ठाकरेंचं मत आहे मुंबईचा महापौर मराठी असेल.
आता काही जणांचं म्हणणं आहे का मुंबईचा महापौर हा मराठी असेल, काहींचं म्हणणं आहे का मुंबईचा महापौर हा हिंदू असेल. आमचं या पक्षाचं, भूमी अधिकार पार्टीचं हे जाहीरपणे म्हणणं आहे की या मुंबईचा महापौर हा भूमिपुत्र असणार आहे.
सर, वोट चोरीचा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये इथे दिसतोय. त्यामध्ये असं वाटतंय का की आपला कुठेतरी ओपनिंग होईल?
आहे ना, तसं आता आयोगाने त्या ठिकाणी दक्षता घेतलेली आहे आणि काही राजकीय लोकांनी पण या संदर्भात जो उजागरपणा केलेला आहे, त्या संदर्भात दुबार मतदानाचं प्रमाण जर कमी झालं तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने वोटिंग होईल आणि बाकीच्या इतरां उमेदवारांबरोबर आमच्या पक्षाच्याही उमेदवाराला तेवढीच ताकदीनं मतं मिळतील असा आमचा त्या ठिकाणी मानस आहे.
किती सीट लढवणार आहेत आपण?
आता तरी सध्या आमचं एक 100 सीटावरती आमचं गणित सुरू आहे. आमची जी प्राथमिक जी चर्चा आहे त्या माध्यमातून मुंबईमध्ये 227 उमेदवारांपैकी एकूण 100 सीटांवरती जो जास्तीत जास्त झोपडपट्ट्या प्रवण क्षेत्र जे आहेत, ज्या चाळीचं क्षेत्र आहेत, ज्या ठिकाणी सामान्य व्यक्ती राहतोय, आपली उपजीविका चालवतोय, त्या ठिकाणी त्यांच्यामधल्या सामान्य व्यक्तीला प्राधान्य देऊन भूमिपुत्राचा विषय घेऊन आम्ही भूमी अधिकार पार्टीच्या माध्यमातून या सीटा लढवतोय.
आपले उमेदवार कसे असतील आणि किती उमेदवार उतरवत आहेत सध्या आता?
सध्या आता आम्ही म्हणजे या निवडणुकीमध्ये 100 उमेदवारांची आमची तयारी सुरू आहे. आता या ठिकाणी आमच्याकडं सध्या तरी 15 उमेदवार या ठिकाणी आमचे आहेत. म्हणजे आम्हाला हे जरी आजची पक्ष स्थापन झाला तरी ह्या पक्षाला एक इतिहास आहे. मागील अनेक वर्षापासून राईट टू शेल्टर या नावाची जी संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून मुंबईमध्ये आपण शेल्टरची एक चळवळ उभी केलेली आहे. या शेल्टरच्या चळवळीच्या माध्यमातून मुंबईमध्ये या संघटनेचे असंख्य असे शाखा आहेत आणि या प्रत्येक शाखेमधून आमचा उमेदवार या ठिकाणी उभा राहतोय. म्हणजे 15 ते 20 उमेदवार आमचे या ठिकाणी आताही आहेत. परंतु आमचं गणित असं सुरू आहे की या मुंबई महानगरपालिकेमध्ये किमान 100 उमेदवार आम्हाला उभे करता येऊ शकतात का, हा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे.
महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपण फक्त मुंबईपुरतंच मर्यादित हे करणार आहात की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महानगरपालिकेमध्ये उमेदवार?
नवी मुंबईमध्ये, फक्त मुंबईत नाही तर महाराष्ट्रामधल्या इतर महानगरपालिकाही आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. आमचा जो पक्ष आहे हा राज्य निवडणूक आयोगामध्ये नोंदणीकृत असल्यामुळे आम्हाला संपूर्ण राज्यभर या निवडणुका लढवता येऊ शकतात. फक्त मुंबईतच नाही तर ठाणा, नवी मुंबई या जवळच्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका लढतोय. ठाण्यामध्ये आणि नवी मुंबईमध्ये आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार मिळालेले आहेत. आणखी काही उमेदवारांच्या आम्ही शोधात आहोत. तर या इच्छुक उमेदवारांनी जर आम्हाला संपर्क साधला तर आम्हाला शॉर्टलिस्ट करून आम्हाला त्या त्या विभागावरती, त्या त्या वॉर्डवरती ती उमेदवार आम्हाला उभा करता येईल. आमचा एक संकल्प असा आहे की 1 वॉर्ड आणि 10 गार्ड, म्हणजे भूमी अधिकार पार्टी एक संकल्प राबवत आहे, एक स्ट्रॅटजी राबवत आहे की आमचा उमेदवार जर उभा असेल तर तो एकटा नसणार आहे, त्याच्याबरोबर त्याचे 10 गार्ड असणार आहे. म्हणजे एक वॉर्ड आणि 10 गार्ड, या वॉर्डचं 10 जण जे गार्ड आहेत ते रक्षण करणार आहेत आणि ते निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. म्हणजे फक्त एका व्यक्तीला वोट बघून तुम्ही मतदान करू नका, तर ती जी 10 जणांचा जो संच आहे, 10 जणांची जी टीम आहे, या टीमला बघून तुम्ही त्या ठिकाणी मतदान करा, असा आमचं त्या ठिकाणी पॅनल म्हणजे एक व्यक्तीच असणार आहे, परंतु त्याच्याबरोबर ते 10 गार्ड असणार आहेत.
म्हणजे पॅनलला.
1 वॉर्ड आणि 10 गार्ड ही संकल्पना आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात राबवतोय. आम्हाला आशा आहे की लोक याचं स्वागत करतील आणि भरभरून या ठिकाणी मतदान पण करतील.
सांसदजी, मोठे भले मोठे पक्ष आपल्या समोर आहेत, सुरुवात होते, काय वाटतंय की या वेळेला यश भेटेल का?
बिलकुल यश भेटेल. काय आहे, लोकांना आता कळलेलं आहे, कारण प्रत्येक वेळेस मतं विकून विकून लोकांना त्यांच्या कदाचित मताची किंमत कळलेली आहे. आपण सातत्याने हा विषय मांडतोय. जसं तुम्हाला अगोदरही सांगितलं की लोकांना असं वाटतंय का निवडणूक म्हणजे खूप खर्चिक गोष्ट आहे. म्हणजे काही काही राजकीय पक्ष जे प्रस्तावित पक्ष आहेत त्यांचं असं म्हणणं असतं का जोपर्यंत तुमच्याकडे लाखो करोडो रुपये नाही आहेत तोपर्यंत तुम्ही इलेक्शन लढू शकत नाहीये. भूमी अधिकार पार्टीचा असा कुठलाही त्या ठिकाणी संकल्प किंवा म्हणणं नाहीये. सर्वात साधारण उमेदवार या ठिकाणी उभा केला जाईल. त्याचा निकष एवढा असेल का तो प्रामाणिक असावा, तो त्या लोकांचा विषय झगडणारा असावा, भूमिपुत्राला तो प्राधान्य देणारा असावा. या निकषावरतीच केवळ आमचा पक्ष त्या ठिकाणी उमेदवार जाहीर करल. तो कोण किती श्रीमंत आहे आणि कोण किती गरीब आहे हा मतभेद, हा या गोष्टी डिफरन्स कधीच केला जाणार नाही.
सर, बाप पक्षाची तुमची आज घोषणा केली, तर येणाऱ्या हे काय कराल, म्हणजे आव्हान काय कराल जे पक्षामध्ये इच्छुक आहेत त्यांना, त्यांच्यासाठी आव्हान काय?
खूप मोठं ताप असेल.
बिलकुल, ज्या प्रामाणिक भूमिपुत्र, आणि हा विषय फक्त आम्हीच नाहीये, मुंबईमधले अनेक भूमिपुत्र आहेत ज्यांच्या सोबत आम्ही कनेक्ट होणार आहोत. आपल्या या चॅनेलच्याच माध्यमातून हा भूमिपुत्राचा विषय आम्ही ज्यावेळेस आता सुरुवात केलेली आहे, असंख्य लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या का तुम्ही जे टायटल जे घेतलेलं आहे ते टायटल महत्वाचं आहे. या टायटलला कुठल्याही धार्मिक गोष्टीचा वास नाहीये, कुठल्याही प्रांताचा वास नाहीये. भूमिपुत्रांना प्राधान्य देणं म्हणजे इतर लोकांवरती अन्याय करणं असं अजिबात होत नाहीये. आम्ही सांगतो का त्या भूमिपुत्रांना प्राधान्य द्या. आम्ही असं नाही म्हणत का त्या राज्यामधला व्यक्ती आणि त्याला बाहेर हाकला आणि ह्याला बाहेर हाकला आणि ही भाषा बोला आणि ती भाषा बोला. केवळ इकडच्या भूमिपुत्राला जर आम्ही या ठिकाणी प्राधान्य देऊ शकलो, आज जे म्हणतात, आज जे भाषावाद करतायत, आज जे प्रांतवाद करतायत, त्यांनी ज्या वेळेस त्यांना सत्ता मिळाली होती त्यावेळेस जर त्यांनी भूमिपुत्राला प्राधान्य दिलं असतं तर कदाचित ही वेळ आली नसती, भाषावाराची वेळ आली नसती, प्रांतवादाची वेळ आली नसती. म्हणून या पक्षाची सुरुवातच याच्यापासून आहे का ह्या भूमीमधला जो भूमिपुत्र आहे, जो मुंबईच्या बाहेर फेकू लागलेला आहे, जो राज्याच्या बाहेर फेकू लागलेला आहे, जो शहराच्या बाहेर फेकला जाऊ लागलेला आहे, त्याला सन्मानाने कसं परत घेऊन त्या शहरामध्ये घेऊन येता येईल, हा सन्मानाने त्याला वागणूक दिली जाईल, त्याच्या नोकरीचा विषय, त्याचा शिक्षणाचा विषय, ही प्राथमिकता भूमी अधिकार पार्टीची असेल.
एक मिनिट.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.